शुभविवाह या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये अखेर भूमी आणि आकाशपर्यंत तिचं बाळ आणून पोचण्याचं काम करणार तो म्हणजे पारितोष. पारितोष देवासारखा धावत येऊन स्वतःच्या बायकोचा विचार न करता भूमीसाठी कशा प्रकारे स्टँड घेणार, भूमीला या सगळ्या प्रकारातून कसा वाचवणार आणि आता आकाश आणि भूमीला आपलं बाळ देणार. पण तरीसुद्धा याच्यामध्ये एक ट्विस्ट असणार असतो, तो म्हणजे भूमीच्या पायावरती असलेलं मांडीवरच्या चि-, खुणेचं चिन्ह. आणि हे चिन्हामुळे आता भूमीची मुलगी ही भूमीचीच मुलगी आहे हे सत्य उलगडण्यासाठी मदत होणार असते. पण हे सगळं कसं घडणार? पारितोष या सगळ्यामध्ये आता पोहोचणार कसा आकाशपर्यंत? आकाशपर्यंत पोहोचल्यावरती बाळ कसं देणार? सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया आणि यानंतर भूमीच्या बाळाची ओळख कशी पटणार आहे हे सुद्धा पाहू. पारितोषने फॉर्मॅलिटीज पूर्ण करायच्या आधीच आता त्याची बायको सांगायला लागते की आपण बाळाला आधी घरी घेऊन जाऊया, इथून डायरेक्ट आपण त्याला जर का पोलीस स्टेशनला घेऊन गेलो तर मला हे पटत नाहीये, म्हणून लक्ष्मीच्या पावलांनी तिची पावलं उमटवू आणि त्यानंतर घरी जाऊ. इकडे तोपर्यंत भूमी आता बाळाला घेऊन म्हणजेच उशीला घेऊन घरी येते आणि ती सुद्धा सांगते की माझा पण लक्ष्मीच्या पावलांनी प्रवेश झाला पाहिजे. इकडे पौर्णिमाला ही गोष्ट काही हजम होत नाही. पौर्णिमा सांगायला लागते, हे बघ काहीही झालं तरी भूमीला आपल्याला आता हे द्यायलाच पाहिजे. हा धक्का जोपर्यंत आपण भूमीला देत नाही आहोत ना तोपर्यंत मला चैन पडणार नाही. तिला या सगळ्यामध्ये अजून धक्का बसला पाहिजे. पण पौर्णिमाला हे माहीत नसतं ती देणाऱ्या धक्क्यामुळे भूमी बाळाच्या अधिक जवळ पोहोचणार असते. इकडे भूमी आता उशीला घेऊन माझं बाळ माझं बाळ असंच बोलत असताना अचानकपणे पौर्णिमा येते आणि तिच्या बाळाला धरते आणि बाहेर फेकून देते आणि म्हणते हे बाळ नाहीये, ही उशी आहे. भूमी आता माझं बाळ माझं बाळ असं वेड्यासारखं ज्या वेळेला ओरडत बसलेली असते त्यावेळेला आता इकडे सगळेजण धावत येत आणि भूमीची कंडिशन बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. भूमी आता आकाश हिने आपलं बाळ फेकलं, हिने आपलं बाळ फेकलं असं बोलत असताना भूमीला चक्कर येते, भूमी खाली पडते. त्यावरती चिडलेला आकाश पौर्णिमाकडे पाहतो आणि तुला अक्कल आहे का पौर्णिमा, मूर्ख बाई, माझ्या भूमीला या सगळ्यामध्ये त्रास देण्याचा पुन्हा जर का प्रयत्न केलास ना तर तुझी या घरात ना हकलपट्टी करेन. आकाश ताबडतोब डॉक्टरांना बोलवतो आणि तो डॉक्टरांना सांगायला लागतो की लवकरात लवकर भूमीवरती उपचार सुरू करा. डॉक्टर भूमीला पाहतात आणि डॉक्टर म्हणतात, आकाश मला काय वाटतं माहितीये का, या सगळ्यामध्ये जर का भूमीला आपल्याला नॉर्मल करायचं असेल तर आत्ता सध्या तरी माझ्याकडे एक आणि एकच उपाय दिसतोय, ते म्हणजे भूमीला एखादं वेगळं बाळ तरी तिच्या हातात असणं. आणि हे करण्यासाठी तुला काहीही प्रयत्न करायला लागतीलच आणि ते प्रयत्न तू करशील मला माहिती आहे. असं म्हटल्यावरती आकाश सांगायला लागतो, पण डॉक्टर मी असं बाळ कुठून आणणार? यावरती डॉक्टर म्हणतात, तू अनाथाश्रमामध्ये बघ, काही दिवसांची मुलगी तुला मिळाली पाहिजे. यावरती आता इकडे आकाश सांगतो, त्यानंतर भूमी बरी होईल का?
यावरती डॉक्टर म्हणतात कदाचित आपण या सगळ्यामध्ये हा प्रयत्न करून तर बघूया. असं म्हटल्यावरती आकाश आता मुलीच्या शोधात असतो आणि त्याला डॉक्टर सांगतात भूमी शुद्धीवरती यायच्या आधी किंवा याच दरम्यान तुम्हाला मुलगी इथे आणली पाहिजे. आता जर का या शुद्धीवरती आल्या आणि शॉकमध्ये गेल्या, एकतर त्या कोमात जाऊ शकतात किंवा एकतर त्यांची मेंटल कंडिशन कायमची डिस्ट्रॉय होऊ शकते. त्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला हे सगळं करायला पाहिजे. तोपर्यंत पारितोषने इकडे ऑफिस जॉईन केलेलं असतं आणि ऑफिस जॉईन केल्यावरती तो सहा महिन्यानंतर दिल्लीवरून आल्यावरती आकाश भूमीची खबरबात घेण्यासाठी ज्या वेळेला कॉल करतो त्यावेळेला आजी आता त्याला खूप मोठी धक्कादायक गोष्ट सांगतात की भूमीचं बाळ दगावलं आणि त्यामुळे भूमीची झालेली अवस्था. यावरती आता पारितोष विचार करायला लागतो, काय अवस्था आहे भूमीची, म्हणजे या सगळ्यामध्ये भूमीला भेटायला मला जायलाच पाहिजे आणि म्हणून तो आकाशला कॉल करून भूमीला भेटायला येतो. तोपर्यंत भूमी शुद्धीवरती आलेली असते, पण अजूनही आकाशला बाळ मिळालं नसतं. पण देवाच्या कृपेने भूमी आता थोडी थोडी सावरलेली असते आणि मला ताबडतोब घरी जायला पाहिजे कारण घरी माझं बाळ आहे असं सांगते. ज्या वेळेला आकाश भूमीला घेऊन घरी येतो त्यावेळेला पारितोष तिकडे आलेला असतो. त्यावरती भूमी म्हणते, पारितोष तू इकडे? यावरती पारितोष म्हणतो, भूमी तू ठीक आहेस ना? भूमी सांगते, अरे मला काय झालं कळत नव्हतं, पण माझ्या बाळाला भेटायला मी इकडे आले. आता पारितोषला कळत नाही की भूमीच्या बाळाचं गेलाय आणि मग भूमी असं का करते, भूमीची अजून मानसिक कंडिशन त्याला माहीत नसते. यावरती पारितोष म्हणतो, भूमी अगं तुझं बाळ? यावरती भूमी सांगते, हो माझं बाळ ना, माझं बाळ वरती आहे, मला वरती जायला पाहिजे असं म्हणत भूमी त्या दिशेने तडक जायला निघते. तोपर्यंत आता इकडे पारितोष म्हणतो, भूमी ऐक ना, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे. भूमी सांगते, अरे आता मी आई आहे, पहिल्यासारखं मला आता सडाफटिंग वागता नाही येणार, मला या सगळ्यामध्ये तावत पळत माझ्या बाळाला भेटायला जायला पाहिजे, तू नको अडवूस मला पारितोष असं म्हणत ती आता वरती जायला निघतोपर्यंत तिकडे आकाश येतो आणि पारितोषला इशारा करतो की आत्ता सध्या तू भूमीला काहीही बोलू नकोस, भूमी जा वरती, बाळ तुझं वाट पाहते. भूमी म्हणते, बघितलंस आकाशला ज्या गोष्टी कळतात ना पारितोष तुला नाही कळणार, कारण या सगळ्यामध्ये तुला अजून बाळ नाही ना तुझं, त्यामुळे तुला नाही समजणार असं म्हटल्यावरती आकाश पारितोषला म्हणतो, सॉरी ह, माफ कर. म्हणजे या सगळ्यामध्ये भूमी जे काही बोलते ना तिला ते नाही बोलायचं आहे, पण ती काहीही बरळते आहे आणि यासाठी मी तुझी माफी मागतो. त्यावरती पारितोष म्हणतो, नाही, हे सगळं असं घडलंय का हे मला सगळं पहिलंच. यावरती आजी सांगते, काय सांगायचं, आमचीच नियती आमच्यावरती फिरली म्हणायची, सगळं सुखासुखी चालू होतं. भूमीने स्वतःच्या जीवावरती खेळून बाळाला जन्म दिला होता आणि बाळाला जन्म देऊन भूमी या सगळ्यामध्ये आता व्यवस्थितरित्या बाळाला हँडल करत होती. म्हणजे जन्म दिल्यानंतर ती बेशुद्ध होती, पण ती वाचली देवाच्या कृपेने. यावरती आकाश सांगतो, पण भूमी जरी वाचली असली तरी आमचं बाळ आम्ही नाही वाचवू शकलो आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये भूमीची मेंटल कंडिशन ही झाली. यावरती पारितोष म्हणतो, मग डॉक्टर काय म्हणतायत? यावरती आकाश सांगायला लागतो, डॉक्टर मला या सगळ्यामध्ये एक छोटं एक दिवसाचं बाळ आणायला सांगतायत, जेणेकरून त्या बाळाला दत्तक घेऊन आम्ही त्याचं संगोपन करू शकतो. यावरती पारितोष म्हणतो, काय बोलतोयस? अरे योगायोगामध्ये काल न मला इकडे एक छोटी मुलगी सापडली, म्हणजे काय क-, क-, कथा आहे बघ ना. ज्याप्रमाणे तू भूमीने स्वतःच्या जीवावरती खेळत बाळाला जन्म दिला आणि या सगळ्यामध्ये बाळाला जन्म देऊन ती आता, आता स्वतःचा जीव द्यायला निघाली. पण तिकडेच त्या मुलीची कथा बघ, त्या मुलीला तिच्या आईवडिलांनी असं रस्त्यावरती सोडून दिलं रे. आणि त्यानंतर माझ्या बायको आणि मी आम्ही तिला दत्तक घ्यायचं ठरवलं. आकाश म्हणतो काय? यावरती आता पारितोष म्हणतो हो, आणि त्याच लीगल प्रोसिजरसाठी मी चाललोय. यावरती आकाशच्या डोक्यात पटकन युक्ती येते, मी पारितोषला बोलू का, पण कुठच्या तोंडाने बोलू? यावरती तो म्हणतो पण पारितोष तुझं लग्न कधी झालं? पारितोष म्हणतो ती मोठी कथा आहे, सहा महिन्यापूर्वी मी दिल्लीला गेलो होतो ना, तुमचं सगळं ठीक झाल्यावरती मी दिल्लीला गेलो होतो आणि दिल्लीला एका कॉन्फरन्समध्ये माझ्यासोबत ना मलाही भेटली आणि तिथे आमचं प्रेम झालं, पण काय सांगू तुला, ती न आई होऊ शकत नाही. हे ऐकल्यावर ती आकाश हादरतो आणि तो आता कुठच्या तोंडाने आपण हिला बोलायचं आहे असा विचार करतो आणि त्यानंतर तो म्हणतो खरं तर मी तुला ते बाळ मागणार होतो, पण ज्या वेळेला तुझ्या बायकोची ही कंडिशन कळली त्यावेळेला मी आता हे कसं बोलू शकतो? यावरती पारितोष म्हणतो अरे माझ्या पण डोक्यात हा विचार आला, पण ती सुद्धा बाळाशी इतकी अटॅच झाले म्हणून सांगू. यावरती आकाश म्हणतो एक गोष्ट करशील का? यावरती पारितोष म्हणतो बोल ना, जे शक्य असेल ते मी करेन. आकाश म्हणतो हे बघ, फक्त भूमीची मेंटल कंडिशन नॉर्मल होईपर्यंत आपण ते बाळ भूमीकडे ठेवूया आणि ते बाळ भूमीकडे ठेवल्यानंतर मी तोपर्यंत दत्तक घेण्यासाठी मुलगी बघतो, कारण डॉक्टरांनी भूमी शुद्धीवरती यायच्या आधीच मला बाळ आणण्यासाठी सांगितलं होतं, पण या सगळ्यामध्ये आता मी ते आणू शकलो नाही, मी तोपर्यंत शोध घेतोय, तू दत्तक घेण्याची प्रोसिजर तोपर्यंत थांबव, या बाळाला इकडे आणून दे, भूमी बरी झाली की तिला सगळं मी सविस्तर सांगेन, ती समंजस आहे आणि त्यानंतर आम्ही लिगली दुसरं बाळ अडॉप्ट करू, तुझं बाळ तुला देऊ. पारितोष म्हणतो मला हे पटलं असलं तरी मला बायकोसोबत बोलावं लागेल. आकाश म्हणतो शंभर टक्के तू बोलून घे आणि मग ठर. आता ज्या वेळेला पारितोष आपल्या बायकोला हे सत्य सांगतो ती रडायला लागते, नाही रे मी खरं तर या बाळासोबत इतकी अटॅच झाले म्हणून तुला सांगू की मी आत्ता सध्या हे बाळ कुणालाही एक दिवस पण नाही देऊ शकत. पारितोष म्हणतो ठीक आहे, पण तुला माहित नसेल माझ्या पडत्या काळामध्ये आकाश आणि भूमी यांनी माझी खूप मदत केली आणि तिने स्वतःच्या जीवावरती खेळत ते बाळ जन्माला घातलं आणि हे असा प्रकार झाला. मी तुला फोर्स करणार नाही कारण तू पण हे आई आहेस, पण ना बाळ शोधेपर्यंत आकाशने मला ही रिक्वेस्ट केली होती की या सगळ्यामध्ये तुला आता या बाळाबद्दल मी रिक्वेस्ट करावी, पण ठीक आहे तुझा निर्णय हा तुझा असणार आहे. भूमीचा भूमी तिला सावरेल आणि भूमी या सगळ्यामध्ये स्वतःला समजून घेईल, पण तुझ्यासाठी तुझं बाळ महत्त्वाचं आहे ही गोष्ट मी टाळू शकत नाही आणि मी हे सगळं करू शकत नाही, मी भूमीला कळवतो. यावरती ती रडायला लागते, नको, जर एका आईचा जीव माझ्या मुलीमुळे वाचणार असेल तर नक्की मी माझ्या मुलीला देईल, पण एका अटीवरती, मी हिला देईन, ती बरी झाल्यावर तिने मला द्यावी. यावरती आता पारितोष म्हणतो, तू काळजी करू नकोस, मी भूमीला ओळखतो, भूमी खूप चांगली मुलगी आहे, तिने या सगळ्यामध्ये ना सगळ्यांची खूप मदत केली आहे, लहानपणापासून हाल अपेष्टा भोगल्यात, तिला बरं होऊ दे, तिला नवीन बाळ दत्तक घेतील आणि आपण आपलं बाळ परत आणू. या अटीवरती आता इकडे पारितोषची बायको तयार होते. इकडे आता लगेचच आकाशला फोन करून पारितोष कळवतो की मी माझं मूल द्यायला तयार आहे. यावरती आकाश डॉक्टरांचा सल्ला घेतो. डॉक्टरांना म्हणतो, मला ना एक बेबी सापडलंय, पण या बेबीचा प्रॉब्लेम असा आहे की त्याला माझ्या मित्राने दत्तक घेतलंय, त्यामुळे सध्या मी बेबी शोधेपर्यंत थोड्या लहान घ्यायचा मला या सगळ्यामध्ये या मुलीला आता भूमीच्या मांडीत द्यावं लागेल, तरच भूमी बरी होईल. डॉक्टर म्हणतात, हे बघा, तुम्ही आत्ता त्या मुलीला मांडीत देताय, पण काही दिवसांनी दुसरं बाळ आणाल तेव्हा त्यांची मानसिक अवस्था बिघडू शकते, ही गोष्ट लक्षात घ्या. यावरती आकाश म्हणतो, पण माझ्यापुढे आता पर्याय नाहीये. डॉक्टर म्हणतात, ठीक आहे, पण मी तुम्हाला सांगणं हे माझं काम होतं आणि मी तुम्हाला ही गोष्ट सांगण्याचं काम केलंय. यानंतर जो काही निर्णय असेल तो निर्णय तुमचा असेल, तुम्ही या सगळ्यामध्ये निर्णय घेण्यासाठी सक्षम आहात. आकाश म्हणतो, सध्या तरी माझ्यापुढे ही एकच गोष्ट आहे. मग आता पारितोष आपल्या बाळाला घेऊन आकाशकडे येतो आणि डॉक्टर आता भूमीला ते बाळ सुपूर्त करतात. ज्या वेळेला भूमीच्या मांडीत खरंखुरं बाळ येतं, भूमीचा आनंद गगनात मावेनासा जातो. माझं बाळ, माझं बाळ, आकाश बघ रे बाळ कसं रडतंय, आकाश बघ रे बाळ कसं हसतंय. यावरती डॉक्टर म्हणतात, हे बघा, मी सांगितलेली गोष्ट लक्षात ठेवा, या सगळ्यामध्ये बाळ बदलताना पुन्हा त्यांची मानसिक अवस्था डाऊन होऊ शकते. पण आकाश हे सत्य पारितोषला सांगत नाही. यावेळेला आकाश स्वार्थी होतो, कारण त्याला भूमीची आत्ताची कंडिशन बघवत नसते. फायनली आकाशने भूमीच्या मांडीत पारितोषचं म्हणजे स्वतःचंच बाळ आणलंय. भूमी खूप खुश आहे आणि भूमी हळूहळू नॉर्मल होते, जणू काही मागे जे काही दोन दिवसात घडलं ते घडलंच नाही. भूमी पहिल्यासारखी नॉर्मल होते आणि आपल्या बाळासोबत हे करायला लागते. पण बाळ ज्या वेळेला घरी आलंय, रागिणी बाळाला पाहते आणि तिच्या मांडीवरची जी खूण आहे ती फक्त रागिणीने पाहिलेली असते. आणि रागिणी विचार करते, काय नशीब आहे या पोरीचं, म्हणजे मी हिला या घरातून लांब टाकण्याचा प्रयत्न केला पण तरी सुद्धा ही इथे आलीच. पण त्याच वेळेला पारितोष येतो आणि आकाश, मी तुला दिलेलं वचन पूर्ण केलंय. आता रागिणी कान टवकारून ऐकायला लागते आणि तो म्हणतो, पण पण तुला दुसरी बेबी भेटली ना की तू या बेबीला परत देशील. आकाश थोडासा स्तब्ध होतो. पारितोष म्हणतो, मी तुझ्याकडून इतकी अपेक्षा करू शकतो ना. तितक्यात भूमी येते. भूमी म्हणते, काय चाललंय तुमच्या दोघांचं? आकाश म्हणतो, काही नाही भूमी. त्याच वेळेला रागिणीला कळतं की याने थोड्या दिवसासाठी बाळ आणलंय, नाही एकतर ह्या बाळाला ह्या जगातून घालवेन किंवा भूमीला या बाळाला बदली करताना मी वेड करेन. आता मी गप्प बसणार नाही. रागिणीच्या डोक्यात दुसरा प्लॅन सुरू होतो. आता नियती नक्की काय करणार? पारितोषची बायको याच मुलीला ठेवू देणार का की पुन्हा भूमीच्या आयुष्यामध्ये नवीन गुलगडी घडणार आणि ही बाळ भूमीच्या ताब्यात आल्यामुळे उलट तिच्या जीवाला धोका आहे का? पारितोषकडे ती सुखरूप राहिली असती का? रागिणी घरात आल्यामुळे तिला काही करण्याचा प्रयत्न करणार का?
सगळ्या सगळ्या कॉम्प्लिकेटेड गोष्टींची उत्तरं येणाऱ्या भागातच कळणार आहे.